बनावट कागदपत्र देऊन दहा वर्ष शाळेत नोकरी करणारी शिक्षिका फरार, मदत करणाऱ्या मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल. नागपूर शहरात महिला शिक्षिकेने बनावटी कागदपत्रांच्या आधारावर अनुदानित शाळेमधील नोकरी लाटण्याचा प्रकार समोर आलाय. यानंतर संबंधित शिक्षिका आणि तिला मदत करणाऱ्या प्राचार्य यांच्या विरोधात हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमध्ये नागपूर शहरातील दिघोरी परिसरातील सर्वश्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील आरोपी शिक्षिका गौरी गोस्वामी आणि प्राचार्य राजेश मासुरकर यांच्या विरोधात एस एफ एस हायस्कूलमधील सहाय्यक शिक्षक हेमंत गाजरे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे एक तक्रारदाराकडून एक माहिती प्राप्त झालेली होती की फ्रॉड डॉक्युमेंटच्या आधारे एका महिला शिक्षिकेने तिथे नोकरी प्राप्त केलेली होती, असा एक अर्ज प्राप्त झालेला होता. त्या अर्जाची आम्ही सविस्तर चौकशी केली आणि त्या चौकशीमध्ये आम्हाला असं निष्पन्न झालेले होते का त्या महिलेने जिथे डॉक्युमेंट्स सादर करून जी नोकरी प्राप्त केलेली होती ते डॉक्युमेंट हे खोटे आहे आणि वेगवेगळ्या बाहेर राज्यातील युनिव्हर्सिटीचे ते डॉक्युमेंट्स त्यांनी आमच्याकडे हजर केलेले होते. आणि त्या शाळेचे जे मुख्याध्यापक होते आरोपी, त्यांनीसुद्धा त्यांना मदत केलेली आहे. त्यांनीसुद्धा पोलिसांच्या चौकशीदरम्यान दिशाभूलकेवरून वेगवेगळे डॉक्युमेंट्स वेगवेगळ्या राज्यातील युनिव्हर्सिटीचे आमच्याकडे दाखल केलेले होते. त्यावरून त्या गुन्ह्यामध्ये मुख्याध्यापकाचा सुद्धा सहभाग निष्पन्न झाला आणि त्याच्यावर आम्ही विविध कलमान्वये फसवणुकीच्या आणि फसवणूक फोर्जरीचे डॉक्युमेंट्स तयार केल्याच्या संदर्भात गुन्हा दाखल केला. आम्ही आरोपीला त्याच्यामध्ये मुख्याध्यापकाला अटक केली आणि न्यायालयात हजर करून त्याच्याकडून तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड प्राप्त करण्यात आली आणि जे आम्हाला उपयुक्त कागदपत्रे आहे बनावट होते ते आम्ही जप्त केलेले आहे आणि पुढील तपास आमचे ए पी I Bhalavi हे करीत आहे सदर गुन्ह्याचा.
अ, यामध्ये काही अ, आरोप किती आरोपी अरेस्ट केले आहेत आणि याआधी त्या आरोपींवर अ, कारवाई होती का आणि अजून यामध्ये कोण कोण सामील आहे, काय सांगाल?
यामध्ये एक आरोपी मुख्याध्यापक हे अटक आहे आमच्याकडे. यामध्ये जे महिला टीचर आहे जिने फ्रॉड डॉक्युमेंट करून नोकरी प्राप्त केली होती ती या गुन्ह्यामध्ये फरार आहे. तिचा आम्ही शोध घेतो, तिला ते लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्याच मुख्याध्यापकाविरुद्ध त्याच शाळेमधील एक महिलेने सुद्धा तक्रार दिलेली होती का तिच्यासुद्धा त्यांनी विनयभंग केल्याच्या संदर्भात तीसुद्धा एक तक्रार आमच्याकडे दाखल आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा गुन्हा मुख्याध्यापकावर रजिस्टर्ड आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्याला अटक करून पुढची प्रक्रिया करणार आहोत. त्याचा तपास आमच्या महिला अधिकारी चंदा दंडवते मॅडम ह्या करीत आहे.
Loknayak news.